तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज एक भव्य आणि दिव्य असं ओपनचं जंगी मैदान मौजे गांधेली मराठवाडा केसरी मैदान आज पार पडत आहे. मित्रांनो, यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सर यांचा जो सुंदर काही दिवसापासून बांधून होता तो मित्रांनो आज या गांधेली मैदाना मैदानामध्ये पळाला. तर मित्रांनो, सुंदर नक्की कोणत्या गटात पळाला व पैरा कोण आणि गटपास झाला की नाही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, सुंदर आणि शाकीरभाई यांचा लक्षा गट क्रमांक दहामध्ये पळाले. मित्रांनो, सुंदर असं स्पीड लागलं गाडीला आणि सुंदररित्या सुट्टा निकाल घेत सेमीसाठी पात्र झाले आहे. मित्रांनो, सुंदर आणि लक्षाला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळत राहतील. धन्यवाद.